मित्रांनो, जग इकडचं तिकडं होईल, आपण पृथ्वी सोडून मंगळावरती निघून जाईल केव्हा तरी राहायला, पण अशी काही लोक अजून पण आपल्या समाजामध्ये वावरत आहेत, सोशल मीडियावरती येडचाळ करतायत. आता मोठे गुरुजींना आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितले, मोठे गुरुजी का हे सिंपल उदाहरण आहे म्हणायचं, पण याच्यापेक्षा पण वाईट आणि भंगार काय असू शकतं हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपण काय म्हणतो, लेडीज फर्स्ट, महिलांचा आदर केला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, सगळं केलं पाहिजे मित्रांनो. पण काही अशा महिला देखील सोशल मीडियावरती आहेत ज्या व्ह्यूजसाठी, फॉलोअर्ससाठी काय नको त्या थराला जाऊ शकतात. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तरी एक सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
लई थंडी वाजायची हो. कमेंट मध्ये सांगा तुम्हाला वाजायली का?
थंडी काय असते? थंडी थंडी बिंडी काय नसते, उकडायला लागले आतून असं शिजले, घाम यायला लागलाय. थंडी बिंडी काय नसते, आम्हाला थंडी नाही वाजत, आम्ही माणूस आहे वे, आम्ही जनावर आहे, आम्ही रोबोट आहे, रोबोट रोबोट आहे आम्ही, याव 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 रोबोट आहे आम्ही, आम्हाला थंडी नाही वाजत. चिठ्ठी हू चिठ्ठी रोबोट, आम्ही रोबोट आहे, आम्हाला थंडी नाही वाजत दीदी, थंडी नाही. तुम्हाला थंडी वाजते, आम्हाला कुठं वाजती?
निशाणा तुला दिसला ना,
निशाणा माझ्या मित्राला तुझाच दिसला ना, निशाणा मित्राला माझ्या तुझा निशाणा दिसला ना,
निशाणा तुला कळला ना,
निशाणा माझ्या मित्राला कळला ना, तुझा निशाणा माझ्या मित्राला कळला ना.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा.
मित्रांनो, असा निशाणा तुम्ही पहिल्यांदाच बघित असेल तुमच्या आयुष्यात आणि मी पण पहिल्यांदाच बघायला लागलोय. निशाणा दिसला ना, अरे काय दिसलं तुम्हाला दाखवायचं ते तुम्ही दाखवताय, येडचाळ करताय, घाणेरडं बोलताय, सगळं लोकांना दिसतंय. तुमचं फॉलोवर चांगला आहे, तुम्हाला लोक ओळखतात, व्ह्यू चांगला आहे, तुम्ही काहीतरी चांगलं बनवा की का उगाच लोकांचा शिव्या खाताय, उगाच लोक ओरडतात, घाणघाण बोलतात, तरी यांना काय फरक पडत नाही मित्रांनो.
कशाला हे सगळं करतोस?
यांना शिव्या द्या, यांना ट्रोल करा, यांना पण काही फरक पडत नाही. कारण कसं आहे मित्रांनो, यांच्या अंगाला, यांच्या पूर्ण शरीराला ती सवय झाली या शिव्या खायची. एखादं पोरगं वाया जातं, काहीतरी येडचाळ करतं, पहिली दुसरी दहावीपर्यंत हुशार असते आणि नंतर पूर्ण कॉलेजला गेल्यावर वाया जाते, काहीतरी येडचाळ करते, कुठंतरी काहीतरी डाका टाकते, दरोडा करते. कशामुळं? याच्या मागं कोणतरी आई बाबा नसते, कोण घरात नसते, त्यामुळे ते असं येडचाळ करत असते, त्याला कोण शिकवणारच नसते. तसं या बाईचं आहे, हिच्या मागं कोणच नाही हो, त्यामुळे हे असं. निशाणा दाखवा तुम्ही तुमचा निशाणा.
अहो वहिनी, लड़की अकेले टाइम में क्या करती है?
दाजी उंगली उंगली
उंगली? अरे तुझ्या डोक्यात घातली मुंगली, कसली उंगली? लडकी अकेले टाइम में क्या करती है उंगली? अरे कसली उंगली? असं उंगली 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 उंगली, ते सिंगम पिक्चर मध्ये नसतंय काय, उंगली उंगली असं डायरेक्ट मोडतंय बघा उंगली, तसं असेल मला वाटतंय उंगली. ह्या बाईला काय म्हणायचं आहे हे हिचं हिलाच माहिती आहे बाबा, डबल मिनिंग मध्ये बोलत्या, आपल्याला कळतंय पण आपण सांगू शकत नाही, कारण की या बाईच्या मेंदूमध्ये तेच चालू आहे.
चांगलं जीवन जग की.
मित्रांनो, माझ्या मनामध्ये काहीतरी भावना येतात या ताईला बघितल्यावरती. या ताईने पण वाईट वाटून घेतलं नाही पाहिजे, कारण की या ताईचा कंटेंटच असा आहे. मित्रांनो, ही ताई एवढं घाण बोलते, एवढं हे डबल मिनिंग बोलते, हिला वाटते लोकांना कळत नाही, लोकांना कळतंय, आम्हाला तुम्हाला सगळ्यांना करतंय, उंगली करतात, हे करतात. अरे काय करतात, तू पण तेच केलंयस, आयुष्यभर तेच करत आली, आता तरी सुधर रे. कशाला काय लोकांच्या शिव्या खातेस, लोक चांगलं म्हणतील, काहीतरी चांगलं कर. असं येडचाळ केलंस की लोक तुला चांगलं म्हणतील?
बात तो सही है.
ह्या असल्या बाईलांना मित्रांनो अख्खा डायनासोर सुद्धा पुरणार नाही, खरं सांगतो.
वहिनी, प्यार में दर्द क्यों होता है?
अहो दाजी, दर्द तो होगा क्योंकि प्यार दिल से नहीं बिल से करते हैं.
प्यार दिल से नहीं बिल से करते है. अरे हे कुठलं काय बिल काढलं हिनं? प्यार दिल से नहीं बिल से. अरे कसलं बिल? हॉटेलचं बिल, लाईटीचं बिल, कसलं बिल? मित्रांनो तुम्हाला मी खरं सांगतो, या बाईला वाईट वाटेल किंवा तुम्हाला पण मी बोलताना असं काहीतरी वाईट बोललो असेल तर समजून घ्या भावाला. कसा विषय आहे माहिती आहे का मित्रांनो, या बाईचं पूर्ण आयुष्य बर्बाद झालंय. आता ह्या ताईचा, ह्या दिदीचा नवरा आहे का नाही काय माहीत, हिच्या मागं कोण नाही, ही जे करते, ही जे बोलते, हिचं हिलाच गोड वाटतं, हिच्या घरातल्याच गोड वाटत असेल, पण आपल्याला ते वेगळं वाटतंय. आपण हिचा व्हिडिओ आल्या आल्या स्क्रोल करतोय, डायरेक्ट वरती स्क्रोल करतोय. का करतोय? तर हिचं शब्द, हिचं बोलणं आपल्याला माहिती आहे, आपल्याला सवय झाली, आपण हिला रोज बघतोय, ह्यांच्या परिवाराला रोज बघतोय, यांच्या फॅमिलीला बघतोय, ह्यांच्या तोंडात एक चांगला शब्द नसतोय, त्यामुळे ह्यांना कोण चांगलं म्हणाल का?
नाही.
आता ही ताई काय म्हणली, प्यार दिल से नहीं बिल से करते. आता ह्या ताईने पण प्रेम केलंय, कसं केलंय? बिल से, दिल से नाही, बिल से केलंय. त्यामुळे ही सांगते आपला सगळा अनुभव लोकांना सांगते, दुसरं काय आपल्याला कोणीही काय म्हणत नाही, ही स्वतः करतात, स्वतः लोकांना सांगतात. त्यामुळे ह्यांचं काही जास्त मनावरती कोण घेऊ नका.
निशाणा तुला दिसला ना.
पुन्हा एकदा मित्रांनो, निशाणा तुला दिसला ना, तुम्ही पण दाखवा ना तुमचा निशाणा, तुम्ही दाखवा ना. हे कसला निशाणा? मी आजपर्यंत असा निशाणा बघितला होता, बंदुकीचा निशाणा, परत आपले जे धनुष्यबाणाचा निशाणा किंवा आणि कुठला तरी मोठ्या बंदुकीचा निशाणा, तोप रणगाडा ह्यांचा निशाणा. शो कसला निशाणा? अरे कसला निशाणा? तुमचा निशाणा खायनं वयनं म्हातारा झालाय आणि कसला निशाणा दाखवताय रे? ही म्हातारी बघा, हिचं तोंड एकदम तिच्या आईला सशावानी आहे, आणि ही बघा एकदम काळी मैना अशी, तरी पण निशाणा तुला दिसला ना, तुम्ही दाखवा ना. बघणारी भरपूर आहेत, तुम्ही तुमचा निशाणा दाखवा, बघणारी आजूबाजूला भरपूर आहेत.
आता झालंय तुझं वय आणि पिकलंय तुझं झाड, आता तुला एका झापडात आडवं पाडीन.
झालंय तुझं वय, पिकलंय तुझं झाड, झापडीत मारीन, हे करीन. अरे ताई मी काय म्हणतोय, धंदा कमी चालवायचा ना, असं असलेली येडचाळ कमी करायचं. तुझं हे व्हिडिओ बघून असं जे तू धंदे करतेस का नाही, त्यामुळे ही असली म्हातारी कोतारी सगळी पिसायला येते, तुझ्या मागं लागत्यात. मग नंतर ना कशाला आता हे असं करतेस, झालंय तुझं वय, पिकलंय तुझं झाड. अरे पिकू दे की, झाड पिकू दे, फळ पिकू दे, सगळं चिकू बिकू गोट्या सकट सगळं पिकू दे, तुला काय लागलंय? तू घे, तू करतेस ना, तू चालवून घे. तू सांगू नकोस या लोकांना की बाबा तुझं झाड पिकलंय, तुझं झालंय वय, वय वय काय नसतंय. आता ताई तूच या म्हाताऱ्या लोकांना पाक पिसळवून टाकलंयस. असं पिसायला कुत्रं कसं असतंय, व्याव व्याव व्याव, तसं असं धावून यायला लागलं तुझ्यावरती. तुझ्या दारात येतात, त्याला आता आम्ही काय करू? तुझं येडचाळ बघूनच तुझ्याकडे येतात. कोण असं बाबा, कोण पण तुझ्या गावातले कोण पण असं तुझ्याकडे किंवा तुला ओळखत नाही किंवा तू असाच आलाय असं नाही, तुझं येडचाळ बघूनच आल्यात.
अहो दाजी, इस दुनिया में मतलब की दुनिया है, धोखा वही देता है जो ले चुका होता है.
आता ही ताई एवढं अभद्र, एवढं घाण घाण बोलतीया, एवढं घाणेरडं बोलतीया, ह्या ताईचे किती जण ले चुका आहे काय माहीत. आता कसलं ले चुका आहे, असलं कसलं ले चुका आहे काय माहीत. अरे ताई जरा सुधर रे, एवढं सुधर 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 म्हणून आमची बिघडायची पाळी झाली. आता ही ताई किती जणांच्याकडे ले चुका आहे हे काय माहीत बाबा. यांचं काय बाबा, ही ले चुका अजून काय पाहिजे ते ले चुका करतील. यांचं काय बाबा, ही मोठी माणसं ही अजून पण ह्या कुणाकडं पण ले चुका करतील, हे वेगळं गाणं आहे बाबा.
आजकल चॉकलेट देने से प्यार नहीं बढ़ता, चॉकलेट लगाकर देने से प्यार बढ़ता है.
आजकल मित्रांनो चॉकलेट देने से प्यार नहीं बढ़ता, चॉकलेट लगाने से प्यार बढ़ता है, असं या ताईला म्हणायचं आहे. असं या ताईला आपल्या पूर्ण हृदयापासून, मनापासून, आपल्या पूर्ण शरीराच्या तळामुळातनं, पायाच्या पूर्ण घोट्यापासून, आपल्या पूर्ण वरच्या केसापर्यंत ही ताई तळमळून सांगायला लागली आहे, प्यार चॉकलेट देने से नहीं, प्यार चॉकलेट लगाकर देने से बढ़ता है.
लगाकर देने से प्यार बढ़ता है.
खरं सांगतो मित्रांनो, मी आणि माझ्यासारखी भरपूर लोक असतील, आम्ही 10वी 11वी 12वी 13वीला गेलो कधी माहिती आहे, 2-3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी आम्हाला तिच्या आईला साधे अंडरपॅन्ट घालायचं माहीत नव्हतं. का माहीत नव्हतं? आम्हाला काय हे प्रेम विम काय माहीतच नव्हतं. आत्ता आम्हाला समजायला लागलं की बाबा पोरगी काढायला पाहिजे, पोरगीबरोबर प्रेम करायला पाहिजे, पोरगीला लगीन करायला पटवायला पाहिजे, तेव्हा आपलं लगीन होणार, असं आत्ता आम्हाला समजायला लागले. पण त्यावेळी 2-4 वर्षापूर्वी आम्हाला काय घंटा कळत नव्हतं. का तर आम्हाला फक्त शाळेला जायचं, कॉलेजला जायचं एवढं माहिती होतं, पोरी बघायला लागतात, पोरी पटवायला लागतात, असलं काय माहीत नव्हतं. आता ही ताई काय म्हणते, चॉकलेट देऊन कोणासोबत प्रेम होत नाही, चॉकलेट लावून केल्यावरती प्रेम वाढतं. आता ही ताई कशाला चॉकलेट लावून प्रेम करते काय माहीत. आम्ही तरी चॉकलेट फक्त आणि फक्त खाण्यासाठी वापरतो किंवा कुठेतरी कार्यक्रमात कुठल्या तरी बारक्या पोराला वाढदिवसात घेऊन जातो चॉकलेट खाण्यासाठी. आता ही ताई कशा कशाला लावून चॉकलेट काय करते काय माहीत. मला तरी वाटतं या ताईने हिच्या आयुष्यात भरपूर चॉकलेट खाल्ल्या ते, त्यामुळे ही ताई अशी काळी काळी कुळकुळीत डेअरी मिल्क सारखी दिसते. तर मित्रांनो इथंच आता आपण थांबूया. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असतात. तर बाकी काय नाही मित्रांनो, अशी जी लोक आहेत असे हे येडचाळ करतात, अश्लील घाणेरडे व्हिडिओ बनवतात, त्यांना मी नाही म्हणत नाही, पण ह्या असं काय हे डायरेक्ट डायरेक्ट तिच्या आईला ह्याच्यातलं काढून त्याच्यात घालायचं, हे डायरेक्ट बोलतात, असं काय तिच्या आईला कुठं जग कलियुग आलंय बाबा, ते म्हणतात का नाही ते खरंच आलंय. लवकरात लवकर मला तरी वाटतंय की सगळं आपलं पृथ्वी गुंडाळणार आहे, जाणार आहे लवकर. हे असलं येडचाळ बघून का नाही मला तरी अंदाज लागायला लागलाय की बाबा झालंय, संपलंय आता सगळ्यांचं. बाकी काय नाही मित्रांनो, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा भावांनो, सपोर्ट करा भावाला थोडासा.